नमस्कार गाईज, Nilam Gruhini Lifestyle Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन कशा पद्धतीने बनवायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. मस्त झणझणीत बनवणार आहोत. तर चला आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर हे बघा, आपण अशा प्रकारे आज मस्त चिकन हे बघा अशा प्रकारे आपण चिकन बनवणार आहोत. इथे प्रथम मी मस्त चिकन धुवून घेतलं चांगलं स्वच्छ. हे पाव किलोच्या वरती थोडंसं आहे, तर मी असं मस्त ग थोडंसं पहिलं थंड पाण्याने धुवून नंतर गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इथे आपल्याला अद्रक, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ती याला व्यवस्थित लावून पण घ्यायची. नंतर आपण इथे टाकणार आहोत अर्धी वाटी दही टाकणार आहोत. दही झाल्यानंतर आपण इथे आता मसाले टाकून घेणार आहोत, काय काय लागणार आहे ते. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट तुम्हाला दोन ते अडीच चमचे घ्यायचं इथे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे धनापूड घेतलेली आहे, ती पण तुम्हाला एक ते दोन चमचे धनापूड घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण घेणार आहोत हळद घेणार आहोत. हळद पण तुम्हाला एक ते दीड चमचा हळद घ्यायची आहे. मॅग्नेट करून ठेवायचं जेणेकरून खायला चांगलं लागतं. त्यानंतर इथे आपण आता हे घेणार आहोत चिकन मसाला आहे हा, हा सुद्धा आपण यामध्येच टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाका. हा मी एक ते दीड चमचा टाकलेला आहे अंदाजेप्रमाणे. त्यानंतर इथे मटन मसाला पण टाकणार आहोत, जेणेकरून मटन मसाला टाकला तर चव खूप अतिशय सुंदर लागते चिकनची, त्यामुळे टाकणार आहे. ते बघा अशा प्रकारे मी हा मटन मसाला टाकून घेतलेला आहे यामध्ये. त्यानंतर इथे आपण आता मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. मीठ इथे आपण एक ते दीड चमचा मीठ टाकून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे मी आता मीठ पण टाकून घेतलेलं आहे यामध्ये. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण इथे मस्त आता हे छान मिक्स करून घेणार आहोत. चांगलं एकजीव करून घ्यायचे. सगळे जे मसाले आपण टाकलेले आहेत ते याला छानपैकी लागले पाहिजे नाहीत पीसेसला, आपल्या जे चिकनचं आहेत पीस त्याला लागले पाहिजे नाहीत. ते बघा अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्या. आणि हे दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला मॅग्नेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून खायला खूप छान लागतं आणि मसाले त्याला चांगल्या प्रकारे लागतात आपल्या पीसेसला, जे चिकनचे पीस आहेत त्याला. ते बघा अशा प्रकारे मस्त मी मिक्स केलेलं आहे. आणि झटपट होणारे, न जास्त वेळेला अर्धा ते पाऊण तासामध्ये होणारे चिकन आहे. हे बघा तर असं हे मी मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. दहा ते पंधरा मिनटं तुम्ही मॅग्नेट करून ठेवलात तरी चालेल. ते बघा अशा प्रकारे आता आपलं हे रेडी झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि साईडला ठेवून घेणार आहोत. तर चला आता आपण इथे झाकण ठेवून घेऊया.
तर आता आपण मसाला वाटण काय लागणार आहे ते इथे बघणार. खोबरं घेतलेलं आहे भाजलेलं मस्त. त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे, कांदे दोन घेतलेले आहे ते पण कट केले. टॅमॅटो घेतले छोटे दोन, अद्रक घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे इथे आणि इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते मी ऑलरेडी भाजून घेतलं आहे कांदा आणि खोबरं. तर चला आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे प्रथम आपण खोबरं वगैरे बारीक करून घेणार आहोत आणि कांदा सगळ्यात लास्टला बारीक करणार आहोत. तर इथे खोबरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण टाकणार आहोत लसूणच्या पाकळ्या. अशाच घ्यायच्या, सोलून घेतल्या तरी चालेल किंवा अशाच घेतल्या तरी चालेल. त्यानंतर इथे आपण आता टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याने अतिशय सुंदर चव लागते चिकनची, म्हणून टाकायचं आहे. अद्रक टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपण कोथिंबीर पण घेतलेली आहे. ते आता हे मस्त आपण मिक्स करून घेणार आहे. टॅमॅटो पण घेतलेला आहे. आता हे बारीक पहिलं मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया हे. ते बघा अशा प्रकारे मी मस्त बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण भाजलेला जो कांदा आहे, दोन कांदे घेतलेले, ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मस्त छान ग्रेव्ही करून घेणार आहोत एकदम बारीक मिक्सरला. थोडंसं पाणी पण टाकायचं आहे, अर्धा अर्धा ग्लासला पण थोडंसं कमी पाणी टाकून बारीक करायचं. मी पहिलं बारीक करून घेते, नंतर पाणी टाकणार आहे. तर इथे बघा मस्त मी पाणी टाकून हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बारीक केलेला आहे मसाला तो. आणि झटपट होणार आहे, तुम्हालाही पण आवडेल, तुम्ही पण करून बघा. ते बघा आता आपला मस्त मसाला हा मिक्सरला बारीक करून जाणार झालेला आहे. चला आता कशा पद्धतीने आपल्याला बनवायचा आहे ते बघूया. इथे मी एक टोप घेतलेला आहे. टोपामध्ये आता तेल ओतून घ्यायचं, दोन चम्मच तेल ओतायचं आहे यामध्ये. हे बघा अशा प्रकारे मी तेल ओतून घेतलेलं आहे यामध्ये. तेल चांगलं तापवून द्यायचं आहे. त्यानंतरच आपण जे मॅग्नेट केलेलं चिकन आहे ते आपण तेलामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे चांगलं मस्त व्यवस्थित तेल तापून द्यायचं. तुम्हाला जर असेच माझे नवीन नवीन जर रेसिपी जर आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर चला आता आपण ह्या टोपामध्ये टाकून घेणार आहोत चिकन. ते बघा अशा पद्धतीने मस्त तेल पण तापलेलं आहे आणि आपण यामध्ये चिकन टाकून घेतलेलं आहे. ते बघा अशा प्रकारे आपल्याला सगळं चिकन यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तेलामध्येच पाणी अजिबात यूज नाही करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, थोडंसं मी पाणी टाकणार आहे यामध्ये, पण सुरुवातीला तरी आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचं आहे चिकन, जेणेकरून खायलाही खूप अतिशय सुंदर लागतं. आता इथे मी घरगुती घाटी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, तो टाकणार आहे, जेणेकरून त्याला चव अतिशय सुंदर अजून लागेल आणि तिखट पण होतं, झणझणीत मस्त लागतं, खूप छान लागतं. ते बघा आणि मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे.
तर इथे मी आता मसाला तर टाकून घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण कोथिंबीर पण थोडी टाकून घेऊया फोडणीला, जेणेकरून खायला खूप छान लागतं. हे बघा, अशा प्रकारे मी इथे कोथिंबीर पण टाकले. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तेलामध्येच पहिलं मिक्स करून घ्यायचं, पाणी वगैरे लगेच टाकायचं नाही आहे. जेवढं होईल तेवढं छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, ते जेणेकरून आपला जो मसाला टाकलेला आहे तो आपल्या चिकनच्या पीसला आहे तो चांगल्या प्रकारे लागायला हवा आहे त्यासाठी. ते बघा, मस्त आता मिक्स केलं आहे मी, हे बघू शकता, अतिशय सुंदर लागतं. आणि जेवढं तुम्ही मॅग्नेट करून ठेवणार जास्त वेळ तेवढं अतिशय सुंदर चविष्ट लागतं हे चिकन. तर आता हे आपण मस्त छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यावर आपण काय करूया, झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवून घेऊया, त्यावर आपण मस्त गरम पाणी टाकून घेऊया ताटामध्ये, जेणेकरून आपण आणि गॅस जो आहे मीडियम ठेवायचा, जेणेकरून आपण ताटामध्ये जर पाणी ओतलं तर आपलं चिकन चांगल्या प्रकारे पण शिजतं आणि मेन म्हणजे खाली लागत नाही, करपत नाही. त्यामुळे मीडियम गॅसवर ठेवायचं आणि असं ताटामध्ये पाणी ओतून ठेवायचं आणि मीडियम गॅस ठेवायचा, जेणेकरून ते वाफेवर खूप छानपैकी शिजतं. तर आता मस्त शिजवून झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, अतिशय सुंदर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही चिकन आपलं. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे शिजलेलं आहे. हे तुम्हाला कमसे कम वीस ते पंचवीस मिनटं लागतात शिजायला. हे बघा, मी दाखवते मी कशा प्रकारे शिजलेलं आहे. वीस ते पंचवीस मिनटामध्ये शिजून जातं. मीडियम गॅस ठेवायचा आणि ताट ठेवून त्याच्यावर पाणी टाकायचं. तर आता हे आपलं चिकन पण शिजलेलं आहे. यामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतलेला तो आता टाकून घेतो आहे आपण यामध्ये. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे घ्या, जेणेकरून तुम्हाला जर जास्त घट्ट हवं असेल त्या प प्रकारे पण तुम्ही मसाला टाकू शकता किंवा कमी हवा असेल तर कमीही टाकू शकता. तर आता हा मस्त आता मिक्स करून घेऊया आपण. अतिशय सुंदर झालेला आहे, झणझणीत मस्त. भाकरीसोबत तर अतिशय सुंदर लागतं. यामध्ये आपण थोडंसं आता पाणी घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही वाढवू शकता चिकनची. ते बघा, असं मस्त सुंदर लागतं खूप आणि झटपट होणारे. एक तासामध्ये चिकन आपलं हे रेडी होऊन जातं, जास्त वेळ नाही लागत. अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण यामध्ये.
ते बघा आता मस्त पाणी पण टाकलेलं आहे आणि अतिशय सुंदर झालं आहे, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे बनवायचं आहे चिकन आणि छान लागतं. भाकरी, बाजरीची भाकरी वगैरे यासोबत खूप अतिशय सुंदर लागतं. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि झणझणीत बनतं. हे बघा असं. आणि मस्त आता थोडं स्लो गॅसवर पाच ते दहा मिनटं थोडं उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपलं हे चिकन आता रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट. ते बघा मस्त तरी पण आलेली सुंदर. दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे किंवा पाच ते दहा मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि स्लो गॅस ठेवायचा, एकदम स्लो, झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. आणि छानपैकी अशी उकळी येऊन द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण तर चला आता आपली रेसिपीही रेडी झालेली आहे. बाय. तुम्हाला जर माझी अशीच रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.